हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. बघा, आपण सर्वांनी मनुष्य रूपात जन्म घेतलेला आहे. आपण आपल्या शिरावर कोणतं ना कोणतं ऋण फेडण्यासाठी आलेलो आहोत. आज आपला देह आहे, उद्या हा राहणार नाही. म्हणून आपल्याला आपले ऋण फेडूनच जायचं आहे. त्याशिवाय आपल्याला मुक्ती मिळणार नाही, मोक्ष प्राप्त होणार नाही. तर ते 5 ऋण कोणते कोणते आहेत? देवऋण, ऋषी ऋण, पितृऋण, भूतऋण आणि मनुष्य ऋण. आपल्याला हे 5 ऋण फेडणं खूप गरजेचं आहे. हे फेडल्याशिवाय आपल्याला कधीही काही मिळणार नाही. आणि जर आपण पितृऋण न फेडता निघून गेलो तर आपल्याला मोक्ष कसा मिळेल? आणि मग काय होतं, पितरांची सेवा नाही केली तर त्यामुळे काय होतं, आपल्याला पितृदोष लागतो. आपल्याला या गोष्टी कळत नाही, पण या गोष्टी होत असतात. जरी आपले पितर म्हणजे हयात असताना चांगले असले, ते गेल्यानंतर आपल्याला, तुम्हाला असं वाटत असेल की ते आपल्याला त्रास देणार नाही, पण ते त्रास नाही देत, पण आपण त्यांचं करायला विसरतो. असेपर्यंत आपण त्यांचं सगळं करतो, पण आपण ते गेल्यानंतर त्यांना विसरून जातो. म्हणून आपल्याला त्यांची सेवा करायची असते. पण आज त्यातल्या त्यात मी तुम्हाला सेवा तर झाल्या, आपला दिवा कसा लावायचा बाकीचं सगळं झालेलं आहे, पण आज मी तुम्हाला एक ग्रंथ घेऊन आलेले आहे. त्या ग्रंथाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला तो छोटासा ग्रंथ करून दिलेला आहे, त्याचं आपल्याला पठण करायचं आहे, म्हणजे त्याचं आपल्याला पारायण करायचं आहे. आता पारायण सांगितलं तर लगेच घाबरून जाऊ नका, कारण हेच होतं. पारायण म्हटलं की सगळ्यांना भीती वाटते. पारायण म्हणजे छोटासा ग्रंथ आहे, तो आपल्याला वाचायचा आहे, पण तुम्ही त्याचे दिव्य अनुभव बघा. मी स्वतः त्याचे अनुभव घेतलेले आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि तो जो काही ग्रंथ आहे तो काही जास्त मोठा नाही आहे, अगदी छोटासा आहे. तर आता तुम्ही म्हणणार, ताई आम्ही तो ग्रंथ का वाचावा, तो ग्रंथ वाचल्याने काय होणार आहे, आम्हाला पितृदोष नाही. पण मला एक सांगा, तुमच्या घरात जर कोणी अपघाती मृत्यू होत असेल, तुमच्या मुलीचं मुलाचं लग्न जमत नसेल, संतती होत नसेल, घरात मुलांची सततची चिडचिड, मुलांचा अभ्यासात मन न लागणं, किंवा मुलं अभ्यास करताय पण त्यांना काही ना काही अडचण येणं, त्यांची प्रगती न होणं, किंवा तुम्ही नोकरीसाठी म्हणा किंवा कुठल्या तरी गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, पण प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला यश येत नाही. तुमच्या घरात एक नाही अनेक समस्या आहेत, तुम्हाला सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. तर काय होतं माहिती आहे का, आपण काय करतो, असं झालं की आपण लगेच ब्राह्मणाकडे जातो. मग ब्राह्मणांना आपण कुंडली दाखवणार, मग ते कुंडली बघतात आणि मग काय होतं, ते ब्राह्मण म्हणतात ही शांती करा, ती शांती करा, आणि आपण इतका पैसा खर्च करतो. बरेच जण बघा नारायण नागबली करतात, नारायण नागबली करायला सांगतात, पण ती दर 3 वर्षांनी करावी लागते. का करावी लागते, आपल्याला तसं का सांगितलं जातं? कारण 3 वर्षापर्यंत तिचा प्रभाव असतो. 3 वर्षानंतर परत आपल्याला पितृदोषाचा त्रास होत असतो आणि जे प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात ते 3 वर्षांनी परत करावं लागतं. मग त्यात आपल्याला खूप पैसा खर्च करावा लागतो आणि तेवढा वेळसुद्धा द्यावा लागतो आणि नातेवाईकांना सगळ्यांना गोळा करा हे पण आपल्याला करावं लागतं. मग मी म्हणते तुम्हाला इतकं सगळं करण्यापेक्षा आपण सेवा का नाही करायच्या? मला सांगा ना, आपण हे पारायण का नाही करू शकत? तर तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला हे करणं खूप गरजेचं आहे. आणि जो मी तुम्हाला ग्रंथ सांगणार आहे वाचायला, तर तो ग्रंथ आता कोण वाचू शकतं? तर तो ग्रंथ स्त्री किंवा पुरुष कोणी वाचू शकतं, अगदी कोणीही. हा ग्रंथ वाचायला तुम्हाला 1.5 ते 2 तास लागणार आहे. आता सगळ्यांनाच माहिती आहे भागवतचं पारायण केलं जातं. जे केंद्रात जात असेल त्यांना माहिती असेल की भागवतचं पारायण केल्यानंतर आपल्या आयुष्यात काय बदल होतात. पण ते जे काही पारायण आहे म्हणजे भागवत जो ग्रंथ आहे, मोठा ग्रंथ, तो आपण वाचूच शकत नाही. तो मला पण शक्य नाही वाचणं, खूप मोठा आहे तो. पण मी जो तुम्हाला ग्रंथ सांगणार आहे तर तो आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला करून दिला आहे. तो जो ग्रंथ आहे तो खूप मोठा आहे. आपण दिवस दिवस बसलो तरीसुद्धा तो ग्रंथ आपला वाचून होणार नाही. पण मी जो ग्रंथ आणलेला आहे तो आपल्या दिंडोरी प्रणीत आहे, तर तो छोटासा आहे, म्हणजे गुरुमाऊलींनी तो आपल्याला छोटासा करून दिलेला आहे. तर तो आपल्याला वाचायचा आहे. तो तुमचा 1.5 ते 2 तासात वाचून होणार आहे. तर हा बघा, हा आहे तो दिंडोरी प्रणीत संक्षिप्त श्रीमद भागवत, हा तो ग्रंथ आहे. तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्यामुळे उलटं दिसतं ना, म्हणून मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवलं. तर हा असा अतिशय छोटासा, हे बघा किती छोटा ग्रंथ आहे बघा. 1.5 ते 2 तास याला वाचायला तुम्हाला लागणार आहे. पण तुम्ही वाचून बघा. आणि आता तुम्ही म्हणणार की ताई एवढी बैठक करायची आम्हाला शक्य नाही होणार. म्हणजे आता काही महिलांचे मुलं बाळं लहान असतील किंवा काही लेडीज जॉब करणाऱ्या असतील तर त्यांना वेळ मिळणार नाही, किंवा माझे कोणी दादा असेल त्यांना वाचायचं असेल तर त्यांना पण एवढं शक्य नाही. तर मी तुम्हाला एक सांगते, तुम्ही हा ग्रंथ म्हणजे याच्यात आहे ना 14 स्कंद आहेत, 14 अध्याय आहेत. तर 14 अध्याय तुम्ही एका बैठकीत नाही वाचले तरी देखील चालेल. म्हणजे थोडे थोडे तुम्ही वाचले दिवसभरातनं तरीसुद्धा चालेल. म्हणजे आता 4 अध्याय तुमचे वाचून झाले, त्यानंतर तुम्ही 4 वाचले, त्यानंतर 4 वाचले, तसं देखील चालेल. असे 4 4 3 3 वाचले तरी देखील चालेल. पण वाचायचा प्रयत्न करा, दिवसभरात तुम्हाला हे ग्रंथ वाचायचे आहेत. आणि जर तुम्हाला एका बैठकीत शक्य असेल तर जास्तीत जास्त एका बैठकीत करायचा प्रयत्न करा. नसेल शक्य तर मी समजू शकते तुम्हाला, तुम्ही थोडे थोडे वाचले तरी देखील चालेल. पण तुम्ही हा ग्रंथ वाचून बघा, खूप म्हणजे खूप जास्त प्रभावशाली आहे. मी तुम्हाला गॅरंटी देते, किती पण म्हणजे कितीही प्रखर पितृदोष असो तुम्हाला, तुमच्या कुंडलीत तुमचे ग्रह फिरले, हे झाले ते झाले, काहीही असो, तुम्हाला नारायण नागबली करायला सांगितलेली आहे.
तरीसुद्धा तुम्ही ती नागबली नका करू, तुम्ही हा ग्रंथ वाचा. बघा तुम्ही केंद्रात म्हणजे केंद्रात इतक्या मोठ्या प्रमाणात या ग्रंथाचं पारायण केलं जातं. अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे हा. तर तुम्ही याचं पारायण नक्की करा. म्हणजे याचं तुम्हाला पठण करायचं आहे. पारायण पारायण करते मी, पारायण करून तुम्ही घाबरून जाणार, तर याचं फक्त तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. याचं पठण तुम्ही नक्की करा. एक दिवस तुम्ही करून बघा, बघा एक दिवस करा. किंवा आता हा जो पंधरवाडा आहे, जेवढे दिवस तुम्हाला म्हणजे तुम्ही आज माझा व्हिडिओ बघितला किंवा उद्या बघितला, जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ बघणार त्यावेळेला तुम्ही वाचला, म्हणजे आज वाचा उद्या वाचा. आता हे जे पितृपक्ष आहे, पितृपक्षात आपल्याला हा ग्रंथ वाचायचा आहे, पूर्ण वाचायचा आहे. एका दिवसात तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे. 12 ते 12:30 कसली तुम्हाला वेळ पाळायची गरज नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार दुपारी वाचला, सकाळी वाचला, रात्री वाचला, संध्याकाळी वाचला, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही वाचायचा प्रयत्न करा. आणि अगदी सोप्या भाषेत दिलेला आहे तो, भाषा एकदम सोपी आहे म्हणून तुम्ही इझिली वाचू शकता. तर या ग्रंथाने तुमचे 100% प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. जे काही तुमच्या घरात प्रॉब्लेम असतील, तुमच्या कुंडलीमध्ये दोष असेल किंवा कोणतेही तुमचे प्रॉब्लेम असतील तर ते, किंवा कर्जबाजारीपणा, हा तर मी तुम्हाला म्हणजे सांगितलंच नाही, हा इतका मोठा प्रश्न आहे कर्जबाजारीपणा. आता बघा, कर्ज म्हणजे कर्ज असं झालंय की लोक कर्ज घेतच सुटतात. गाडी घ्यायची, घर घ्यायचं, हे घ्यायचं, ते घ्यायचं, कर्ज घेतात. पण कर्ज घ्यायला सुद्धा एक लिमिट असतं. पण काही वेळेला काय होतं, आपण काही वेळेला बघा असं कसं होतं म्हणजे की आपण कर्ज जास्त घेत नाही, कमीच घेत असतो आपण. पण होतं काय, त्याचे हप्ते सुद्धा आपल्याने भरले जात नाही. हे का होतं? कारण आपल्याला पितृदोष लागलेला असतो. असं सुद्धा बऱ्याच जणांच्या बाबतीत होत असतं. पैसा येतो, आपण पैसा खूप कमवतो, खूप कष्ट करतो, खूप मेहनत घेत असतो, पण कोणत्या ना कोणत्या कारणाने म्हणजे घरात आजारपण सततचं किंवा काही ना काही कारण असतं, त्यामुळे सुद्धा पैसा जातो. मग घरात सततचं जर आजारपण असेल तर तुम्हाला पितृदोष आहे हे तुम्ही लक्षात घ्या. पितृदोषामुळे आपल्याला हे सगळे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. म्हणून मी तुम्हाला सांगते की हा ग्रंथ तुम्ही नक्की वाचा. आणि कोण कोण हा ग्रंथ वाचणार त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना गरज असेल, ज्यांना प्रखर पितृदोष असेल, तुमचे मित्रमैत्रिणी किंवा तुमचे नातेवाईक असतील, तुमचे शेजारी असतील, तर त्यांना तुम्ही हा ग्रंथ वाचायला सांगा किंवा माझा व्हिडिओ शेअर करा. नसेल करायचा तर तुम्ही ओरली सांगितलं तरी देखील चालेल, पण कोणाला तरी म्हणजे मदत करा, कोणाला तरी याची मदत होणार आहे. कारण आता आजकाल म्हणजे असं झालं आहे की बऱ्याच लोकांना पितृदोष असतो, कारण पितरांची सेवा करायला आपण विसरतो. ते हयात असतात तोपर्यंत आपण करतो आणि ते गेल्यानंतर आपण त्यांचं काहीही करत नाही. एक दिवस श्राद्धाच्या दिवशी, त्यांच्या तिथीच्या दिवशी आपण करत असतो आणि असं आपण त्यांना वर्षभर विसरून जातो. म्हणून आपल्याला हे करणं खूप गरजेचं आहे. तर ज्यांना पितृदोष असेल तर त्यांना नक्की तुम्ही हा ग्रंथ वाचायला सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. आणि आपल्या चॅनलवर बरेच आता पितृपक्षावर व्हिडिओ आलेले आहे, तर ते नक्की बघा. आणि त्यातल्या तुम्हाला ज्या ज्या सेवा जमतील, जे जे तुम्हाला जमेल, तुमच्या पितरांसाठी तुम्हाला करायचं असेल ते ते तुम्ही करू शकता. जर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.